बोलतो अहम अहमदपूर तालुक्यातून. मला म- माझ्याकडे दोन हेक्टर आंब्याचा बाग होता. तीन मेला वादळ पाऊस सुटला. वादळ पाऊस सुटून बाग पूर्ण विध्वंस होऊन गेला. आणि अ, विध्वंस होऊन गेल्यानंतर अ, सह स- सहकार मंत्री, तहसीलदार, अ, कलेक्टर, अ, कृषी अधिकारी प- पूर्ण येऊन पाहणी केले आणि मला आश्वासन दिले, मी तुमच्या पाठीशी आहो असं म्हणून मला आश्वासन दिले. आणखीन मला काही ते मला काही दखलच देण्यात आज आणखीन बोलायला सुद्धा तयार नाहीत. म- माझ्या अत्यंत नुकसान झाले. सौर सौर ऊर्जा माझा पन्नास फूट लांब उडून गेलाय. शेतामध्ये प्यायला पाणी नाही माझ्या. म- माझं घर शेतामध्ये आहे. माझं अत्यंत नुकसान खूप झालेलं आहे माझं नुकसान. आणि मला काही देणं अजून काही दिलं नाही आणि अ, देतो मी म्हणणार नाही, देतो म्हणून जे गेले तर आणखीन त्यांचा पत्ता नाही कोणाचा त्याचा.
बरं, तुम्ही यासाठी अ, तहसील कार्यालय, कृषी अधिकारी आणि अ, उपजिल्हाधिकारी यांच्याकडे किती वेळा गेलात आणि त्यांना काय सांगण्यात आले?
चार वेळेस गेलो सर. माझं काय होते का, काही म- काही मदत मिळते का? नाही नाही, आमच्यावर काही मदत मिळू शकत नाही, सहकार मंत्र्याला भेटा. सहकार मंत्र्याला भेटलं तर आत्ताच काय होणार नाही, त्याचं दबादबानं होईल, उगं बस घरी, असं आ- असं मला आश्वासन द्यायला मला ती. हा बाबासाहेब पाटील आहेत, शिरूरचे अहमदपूर तालुक्यामधले सहकार मंत्री, अ, त्याने सुद्धा येऊन ते पाहणी केले. तहसीलदार आले, कलेक्टर आले, अ, कृषी अधिकारी आले, अ, पूर्ण स्टाफ आला. पु- अस- अ, पूर्ण स्टाफ येऊन सगळ्यांना बघून पाहणी करून मला आश्वासन देऊन गेले आणि पुन्हा ती बोलायला सुद्धा तयार नाहीत मला कोणी.
बरं, आता तुमची शासनाकडे काय मागणी असणार आहे आणि आपली काय भूमिका आहे?
नाही नाही, माझं अ, नुकसान भरपाई माझी अ, ताबडतोब माझी मला अ, द्यावा अशी आम- आ- माझी आशा आहे. दुसरं काही नाही. माझ्या घरी खायला काही नाही. दो दोन हेक्टर आंब्याचा बाग आहे, दोन्ही माझा विदेश होऊन गेलेला आहे. काहीच राहिलं नाही आंब्यामध्ये. पाच लाखाला आंब्याचा बाग विकलो होतो. त्या बागवानांना नावना भरून नेलं, मला एक रुपया दिला नाही. अ, पूर्ण भरून नेले. आता माझ्यापाशी उपलब्ध काहीच नाही. आता माझे आम्हाला जमीनच आहे दोन हेक्टर आणि त्या आंब्याच्या बागावरच मी ते उदरपोषण करतो तुम्ही. आणखीन काही त्यांना काही कोणी आश्वासन बी देईना आणि कोणी काही अम- आ- माझी भरपाई बी कोणा द्यायला तयार नाहीत कोणी माझी. कोण गेले पॅन कंपनीचा सोलार आहे, तो बोला सुद्धा तयार नाही ते कंपनीवाला आम्हाला. दोन तीनदा पुण्याला मी जाऊन आलो तरी ते बोलायला तयार नाहीत माझे. बसून माझं चार वर्ष झाला, आणखीन एक वर्ष अ, शिल्लक आहे, त्याची गॅरंटी आहे पाच वर्षाची. पाणी अवघड आहे, घर आहे माझ्या शेतामध्ये. म- मला खूप अडचण आहे माझी.